आज मतदान केलंय सर, तुम्ही सांगा काय?
मतदान हा आपला संविधानाने दिलेला हक्क आहे आणि तो आपण बजावून देशाची जी जगातील सगळ्यात मोठी लोकशाही आपल्या भारताला संबोधलं जातं, ती अजून बळकट करावी आणि योग्य तो उमेदवार निवडून योग्य ते लोक आपण संसदेत पाठवले पाहिजे, जेणेकरून भारताचा विकास आपण घडवू शकतो. म्हणून मतदान करणं हा आपला हक्क आहे आणि तो आपण बजवावा. मी माझं मतदान केलं आहे, आपण सगळ्यांनी मतदान करावं आणि आपल्या लोकशाहीला बळकट करावं.